Five, four, three, two, one.
तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आर के ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय असा आहे की आंबेडकर जयंती येणार आहे पुढच्या महिन्यात चौदा एप्रिलला. तर आपण आत्ता एक डिझाईन बनवली अशीच, तर तुम्ही तुम मी तुम्हाला ती दाखवतो.
असं नाही.
फोटोशॉपमध्ये आलो,
लयच माहित असेल तुम्हाला.
कॅनव्हाची साईज दाखवतो,
डोंगर.
दहा बाय पाच, पाचशे रेझोल्युशनच ठेवलेलं आहे मी. ग्रँड अँड फिल घेतलं आहे मी, ब्रश मारलेला आहे हो. त्याच्यानंतर आपलं संविधान, हा पण ब्रश मारलेला आहे मी, हा पण ब्रश मारलेला आहे, हा पण ब्रश मारलेला आहे, त्याच्यावरती टेक्स्ट केलेलं आहे. तुम्हाला मी बघा इन्फिनिटी चोवीस, त्याच्यानंतर इमेजेस घेतलेले आहेत,
H K K
असे फोटो घेऊन ठेवलेत मी, मागं पण लावलेलं आहे बघा, शॅडो मारलं इथनं ह्याला पण. इथं मी ह्याला स्ट्रोक पण लावलेला आहे. यातला आपल्याला कलर घालवायचा होता, तिथं पण पांढरा कलर होता त्यामुळं त्याला मी काळा केला आहे. आपला पेन घेतला आहे, त्याला मी ब्लर केलेलं आहे, बघा दिसत असेल तुम्हाला. टेक्स्ट घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी याचं कोणता घेतला आहे ना फॉन्ट तो दाखवतो. डी जी कॅलिग्राफी बारा घेतलेला आहे. त्याच्यानंतर याला टेक्स्चर लावलेला आहे वायब्रन्स एक्सप्लोजर. त्यानंतर परत टेक्स्ट घेतला आहे, हा आपला नॉर्मल घेतला आहे, मला वाटतं हा हा मी घेतला आहे खंड घेतला आहे खंड.
हा पण आपला फॉन्ट इन्फिनिटी काहीतरी सोळा आहे, सोळा. मी शुभेच्छुक हे जे मी पिंटरेस्टवरनं घेतलेलं आहे. त्यानंतर आपले असे लोगो, आता फायनल इफेक्ट दिला आहे मी कॅमेरा ट्रॉमधनं, व्हायब्रेशन एक्सप्लोजर. ही एक ही मी नंतर डिझाईन बनवली, म्हणजे ब्रश ब्रश वगैरे मारून हे नंतर चेंजेस केलेले आहेत. मी ह्याच्या अगोदर एक डिझाईन बनवली होती, सेमच आहे, त्यात काय एवढं काय जास्त चेंज नाही आहे. तुम्हाला मी ती पण दाखवतो, तुम्हाला कोणती आवडली ती मला सांगा फक्त. ही वाली ती डिझाईन होती, मला पण एवढी खास नाही वाटली, लई डा डार्क झालं होतं बॅकग्राऊंड, मग त्याला जरा मी असं करायचं बघितलं.